हे एवढंसं कापूस वाटतंय याला मला ना असं.
हो.
नाही, थांब जरा.
आजी दे, मी कापू.
तुला द्या.
आजी, मी कापते ना.
अगं तेल आण, तेल आण, तेल आण.
तेल आण, तेल आण, तेल आण. ए ख्याती,
तुला नाही.
हात चिकट होतील.
मला सांग, मी कापते. तेल दे ना.
मग तुम्हीच करा, मी रांगोळ्या जाते.
आजी, मला जसं की माहिती आहे, सांगणार कोण?
ममा आहे ना. हा चल.
हा चल. ए, ही अजून वाढणार आहे का?
मग
अजून ह्याला केळ येणार आहे?
नाही.
केळ नाही येणार, फक्त ती वाढणार का?
नाही, आता पिकणार.
साईज एवढीच राहणार आहे?
वाईट भरेल ना.
थोडीशी भरेल.
आता हिरवी आहे ना, अजून पिकायला वेळ आहे.
मस्त आले. हा कुठला पक्षी आहे ग?
कुठं आहे?
हे बघ,
कुठला
पक्षीचा आवाज येत नाही तुला?
आवाज? हा, तो चांगला असतो, दिसलाला चांगला आहे इथं तो.
पाणी थोडा हलता है ना मम्मी. झाडू. भरवलं भरवलं. पाणी भरता है.
काल आम्ही ते समोरचं झाड आहे फणसाचं, तर तिथून ते फणस आम्ही कट केले होते, तोडले होते आणि त्याचे आम्ही उकडगरे आज बनवणार आहे. त्याला 2-3 फणस लागलेले पण आहेत, पण ते फणस आहेत ना पावसाळ्यात पिकतात, अगदी जूनच्या एंडिंगला. त्यामुळे त्या फणसाचा फायदा कुणाला होत नाही, जो इथं राहतो तोच एंडिंगला ते खाऊ शकतो. पक्षीचा आवाज किती छान येतोय. आवाज येतोय? निघतायत का?
होय आहे ग.
कवळा आहे.
मग
उकडगऱ्यांसाठी चांगला आहे.
उकळ करायच्याच लायक आहे, पण जरा मोठा व्हायला हवा होता.
अजून मोठा पाहिजे होता.
हा, आता काय गरा वगैरे पचपचीत आहे, पण आटूळ व्हायची झाली ना. तो उशिरा पिकतो ना.
वर वर किती बघ पातला आहे तो भरणार होता ना तो.
ह्याच्यात एक आहे,
काढतो मग.
ह्याला पण लय ताकद लागेल.
हे भाजीच आहे तो.
अगं हो, पण हे काढायला सुद्धा लय ताकद लागेल बाबा.
येते तुला भाजी कराय?
याची सुकट टाकून भाजी करतात.
पण येते का?
भाजी न यायला काय झालं, त्याचे बारीक हे तुकडे करायचे आणि सुकटीमध्ये टाकायचे.
रेशमा करते बाई.
मस्त अगदी. आणि काय अशी आपण अशी पण करू शकतो.
अशीच ती करते, सुकट बिकट नाही करणार.
सुकट टाकली की अजून छान लागतं. मी सुकट टाकूनच करते, मी कधी अशी नाही करत.
ती अशीच करते, छान अशीच खावी. आपण नाही बाई असल्या आपल्यात करत.
जोरात मार ना, असं असं.
जेवण नको हातात ना. हात दुखतात मग.
गो बाई, मला पाणी लागलं.
नको काय नाही, तिकडलं टाकतो.
बस बस.
बस.
ते टाक आणि मग मीठ टाक.
येई ना पुढे.
बस.
त्याच्या मागं कोणतरी हवाच ना.
नाही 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 आहे ना आता.
ते तिचे सासरे ना अजिबात पाठवायचे ना आमची सगळी टाकलं नाही, गरम पाणी आहे.
हां.
मीठ टाकलं कोकर
पाणी कमी जर असं वाटत नाही, बस झालं तेवढं.
बस बस, हे बघ, ते पातेलं वर उलट ठेव. कवळी आहे ते, शिजते लगेच. बघ सगळं टाकलं का बघा, वाटीमध्ये टाक.
त्याच्यावर. बस, जा आता. आता घे. आवाज जातो त्या फोन.
बरं.
मस्त झालंय.
हलवू नको, पाणी कसं काढ ये.
थांब. गरम आहे. पकड पाय.
जात नाही.
मस्त आहे. खुशी आहे.
थंड होऊ दे तर गरम काय खाते?
थांब. वर जरा ये. बस झालं ना एवढं?
बस.
थोडंसं मीठ टाकते.
बस.
अरे मग अशी मीठ कमी होतं.
सॉल्टी होईल.
बस झालं, ह्याच्यातच ते होऊन जाईल. टाकायची काही गरज नाही. बस झालं ना एवढं, तेवढं राहू दे चुलीवरच. आता थंड झालंय बघ कसं. खा तसंच डायरेक्टली खा, काही काढू नको. हां.
ज्यूसी है ना?
बहुत.
आता हे खाऊन बघ, हे तिखट आहे, म्हणजे थोडंसं लाईटली.
टेस्टी है ना?
<laughs> बहुत. तो पता है ये स्पाइसी है थोड़ा. ये बहुत ब्लैक है लेकिन टेस्टी है.
हम्म.